हाय, नमस्कार सगळ्यांना. तर गुड आफ्टरनून. आता दुपार झालेली आहे. बाळ काय आमचं रडतंय, बाळ राही नाही. जराशी मी आजारी आहे. आजारी म्हणजे गावावरून पाण्याचा वगैरे बदल झाल्यामुळे हसते. जरा घसा बसलाय आणि सर्दी पण झाली आहे. तर असू द्या, म्हणलं काढावा एक छान असा व्हिडिओ. आई आणि आप्पा गेले रानात आणि तिकडं ज्वारी आणि मकाची कणसं वाळायला टाकल्यात. उन्हात दिसतात का नाही, आहेत तिकडं. ते एक गाई येते आणि खाते, त्याच्यामुळं ध्यान राखायचे. ते देवाला सोडलेले आहे त्याच्यामुळं. तर चला म्हणलं एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या बाळाचा आणि माझा. हां, बाळाला नाही झाली, कारण की जसं माझं डोकं दुखत होतं तर मी त्या दिवशी ज्या दिवशी इकडे येत होतो ना त्या दिवशी सकाळनं डोकं वगैरे दुखत होतं. मग त्या दिवशीपासून तिला औषधं पाजली आणि आल्यानंतर ना त्या दिवशी संध्याकाळी दवाखान्यात वगैरे जाऊन गोळ्या वगैरे घेऊन आलती. तर तर चला बाळाला आता इथं खोटवर टाकलं खाली, लक्ष राखावं लागते. म्हणलं छान असा एक व्हिडिओ होऊन जाऊ देत. आई ना आप्पा तर नाहीत, पण माझ्या एकटीचंच बघा. बाळाला खटावं होतं का तिकडे टाकले. हाय, मी जाते तिकडं, पण तिकडं काय होतं, एक अंधार दिसतोय, एवढं क्लिअर काय दिसेना, त्याच्यामुळे इकडं आले. तर झालं मस्त अशी मटकीची भाजी बनवली, भाकरी बनवल्या, अजून दूध गरम केलं, चहा केला, झाडून भांडी कपडे सगळं झालं. आता म्हणलं गरम गरम छान असा भात करावा, म्हणजे खाऊ पण वाटेल, खाऊ वाटा नाही. आणि ही पण येते, मग आम्ही दोघं खाऊ. तर तुम्ही म्हणता सारखं तिकडं का बघते, तर ती खोटवर असल्यामुळे जरा मग इथंच येते. पिलू. <laughs> तर शुभ्रा शुभ्रा खेळते आमची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. आता काय थोडा आजारी असल्यामुळे व्हिडिओ टाकणं नाही झालं सकाळपासून, पण आता म्हणलं काढून एक टाका. तर बाय बाय. अजून डोकं वगैरे विंचरायचे, पण विंचरूच वाटा नाही, हात पाय गळटल्यासारखे झालेत. तर बाय बाय कर, बाय बाय बाय. आणि सांगा काय असलं तर, म्हणजे खायचं पदार्थ. काय झालंय, नाक पॅक झालंय, डोकं दुखतंय आणि अख्खं अंग जड आलंय, अंग पण दुखतंय. काय खाल्लं तर बरं वाटत असलं तर करा कमेंट, ताई ही खावा करून, मग मी खाऊन बघेल फरक पडतोय. तर बाय.